पिंपळगाव जोगा धरण हे नाव कधीही पुसलं जाणार नाही याची खात्री बाळगा अतुल बिडके तालुक्याचे लोकप्रतिनिधी तुमचा एक सेवक हे नात्याने कटिबद्ध आहे पिंपळगाव पिपळगाव जोगे जलाशयाचं नाव बदलणार नाही त्यावरची आक्रमक आख्र, झाली नाही तुमच्या वर्ग देखील सांगता करते मी प्रथमत पिंपळगाव जोगा वासियांना आणि पिंपळगाव जोगा धरण क्षेत्रातल्या परिसरातल्या लोकांना मी आश्वासित करू इच्छितो की पिंपळगाव जोगा हे नाव कधीही पुसलं जाणार नाही आणि कोणीही पुसू शकणार नाही माझा जो बोलण्याचा अर्थ होता त्याचा गैर अर्थ निघालेला आहे आणि त्याच्यातून काही लोकांनी संताप व्यक्त केला आहे वास्तविक पाहता पिंपळगाव जोगा धरण निर्माण झाल्यानंतर धर, पिंपळगाव जोगेचा कालवा वल्लभशिण बेंके साहेबांनी निर पूर्ण केलेला आहे आणि त्याचा लाभ अनेक शेतकऱ्यांना मिळतो मला याचीही कल्पना आहे की पिंपळगाव जोगा जे धरण आहे धरणाच्या कडेच्या पुनरसनाच्या बाबतीत अजूनही काही प्रश्न आहेत ते बेनके साहेबाने सोडवले नंतर आत्ता मी सोडवलेले आहे आणि अजूनही काही लोकांचा धरणाची उंची जर वाढवली तर इथं साठा वाढेल असं मत आहे ते, ते आम्ही कदापी होऊन देणार नाही कारण अजूनही आम्हाला बुडीत क्षेत्र आमच्या गावाचे तिकडचे वाढवायचे नाही म्हणून पिंपळगाव जोगा धरणाचं जे नाव आहे तो धरणाचं नाव पिंपळगाव जोगा धरणच राहणार आहे पण एक गोष्ट मला इथं नमूद करायची की परवा झांबरशेठ तांबे यांचा पुण्यतिथीचा जेव्हा कार्यक्रम होता तेव्हा झांबरशेट तांब्यांचे जुने जे सहकारी आहेत ते मला असे म्हणाले की दुष्काळाच्या काळात झांबरशेट तांब्यांनी डिंगोरे आणि त्या पिंपळगाव व जोगेच्या खोऱ्यामध्ये खूप चांगलं काम केलं होतं तर जसं येडगाव धरणाला हे येडगाव धरणच नाव आहे पण त्याच्या मागचा जो बॅकवॉटर आहे त्याला विघ्नर जलायशी असं नाव आहे मानेकडो धरणाला हे मानेकडो धरणच नाव आहे पण त्याच्या मागं राजे सागर असं नाव आहे डिंबे धरणाला हे डिंबे धरणच नाव आहे पण त्याच्या मागचं जे साठा आहे त्याला होतात्मा बाबू गेणू सागर असं नाव आहे तसं हे पिंपळगाव जोगा हो धरणाचं नाव पिंपळगाव जोगा हो धरणच राहील पण त्याच्या मागचा जो जलाशय आहे त्याला श्रीकृष्ण जलाशय असं नाव हो द्यावं म्हणजे तुमची जर अशी म्हणणं असेल किंवा त्यांची जर मागणी असेल तर तुमच्या परिसरातल्या लोकांशी चर्चा करून तशा सरकारचा प्रस्ताव श्रीकृष्ण जलाशयाचा आपण सरकारकडे पाठ पण लोकांचा आणि तिथला जर त्याला सुद्धा जरी विरोध असेल तर निश्चित प्रकारे ते नामकरण नेमके काय करायचं का नाही करायचं हे तुमची जी काय भावना आहे ती लक्षात घेऊन त्याच्याबद्दल तसं काय होणार नाही तुमच्या मनामध्ये जो गैरसमज झालेला आहे तो दूर करावा बातमी जी आली त्याचा अनर्थ केला गेला आणि त्यानुसार त्या बातमीदारांनी पण जे बातम्या दिल्या ते चुकीचे दिल्या असे म्हणत नाही पण अनर्थ झाला तो त्याच्याचा म्हणून मी जुन्नर तालुक्याचा एक सुपुत्र तुमचा लोकप्रतिनिधी आजपर्यंत तुमची सगळ्यांची सेवा केलेली आहे पिंपळगाव जोग्याच्या रिंग रोडला पंधरा कोटी रुपये दिले आहेत खिरेश्वर इथे मोठा निधी दिला आहे पिंपळगाव जोगेमध्ये कितीतरी आपण कामं केलेली आहेत तुमच्या सगळ्यांचं हित जोपासणारा मी लोकप्रतिनिधी आहे म्हणून तो कृपया करून तुम्ही सर्वांनी जो गैरसमज झालाय तो दूर करावा श्रीकृष्ण तांबे यांचं जर नाव द्यायचं झालं तर पर्यटन तालुका आपण डीपीआर तयार केलेला आहे मग पिंपळगाव जोगा धरणाच्या पुढे मांधारणे गावामध्ये आपण एक ॲडव्हेंचर जो इन्स्टिट्यूट करणार आहे तिथं आपण श्रीकृष्ण तांबेंचं नाव देऊ शकू किंवा एखादं बोटिंग किंवा ॲडव्हेंचर स्पोर्ट्सच्या बाबतीत आपण केलं तर तिथं आपण देऊ शकू पण पिंपळगाव जोगा धरण हे नाव कधीही पोचलं जाणार नाही याची खात्री बाळगा अतुल बेंडकिया तालुक्याचा लोकप्रतिनिधी तुमचं एक सेवक येणाऱ्या हा हक्कटीबद्ध आहे